कोकाटे कर तू चल आतमध्ये मध्ये कुस्ती सांग.
250 रुपये.
250 रुपयात ओमराज कोकाटे आणि शंभू सलगर.
दोन नंबर.
शंभू सलगर आलाय का? शंभू सलगर.
पहिला पुकार शंभू सलगर.
हा, चला, आता आली बघा पोरं.
अय, तुझी हे सगळं का?
जरा थोडं झेंडूबाम लावत होता पैलवान. शंभू सलगर हात वरती कर रे. आणि ओमराज कोकाटे, एक चांगली कुस्ती लागली आखाड्यावरती. सलगर बरोबर कोकाटे लढायला लागला. ते कोकाटे चांगलं लढतंय, त्याच्याबरोबर आज कुस्ती लागलेली शंभू सलगरची. अशा कुस्त्या आणि असं मैदान अवसरीचा करमणुकीसाठी हा कार्यक्रम घेतला नाही ग्रामस्थांनी, याच्यातून बोध घ्यायचा आहे. शरीर धर्म खलुधर्म साधना, शरीराची बैठक व्यवस्था मजबूत व्हावी याच्यासाठी खेळ आहे कुस्ती.
चला, कोण मोकळा आहे का? पण 500 रुपये कुस्ती आली का?
सगळ्यात श्रीमंत कोण? ज्याचं चांगलं शरीर आहे तू.
नेम खाली मी लावतो. ए, असं असं.
त्यावर
देवकर पैलवान करे तू. झाली का कुस्ती? हा, कुस्ती बराबरीमध्ये सुटलेली देवकरची.
चल ते, आता दिली तुला, चल.
सुभाष मार्कड वस्ताचा पट्टा चाकाटीचं पोरग संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झालेला आहे. प्रेक्षणीय कुस्ती करून अशा कुस्त्या चालू झालेल्या आहेत.
500 रुपयाची कुस्ती लागली बघा मध्ये.
500 रुपयापासून चिठ्ठ्या आलेल्या असतील तर ती चिठ्ठीवरचा नंबर सांगा.
लागली कुस्ती आता लागू द्या.
हा.
चला की परवा 500 ते ए अकलूजवाले कारखान्याचं मैदान आहे का रे? जमाना आलाय.
500 रुपयाचे पैलवान बबलू कदम, रोहन निकाम, गणेश तरंगे, स्वयं भोसले, ओंकार वाघमोडे, ओम माने, आर्यन खुळे, आर्यन माने.
आत या.
चला, ह्याला पुकरा. किती नंबर आहे 500चा?
ए,
नंबर किती आहे पैलवान? 500तला 7 नंबर. ईशांत काळे, हात वरती कार. तोसिफ जमादार आलाय का? आलेला ईशांत काळे, आज चल लवकर.
अय, अध्यक्ष, आत या की, अजून एक कुस्ती घ्या की.
हा आखाड्यामध्ये आता इथून पुढे पंचांची नेमणूक इथं केली, त्या सगळ्या पंचांची मी नावं पुकारतोय.
कुस्ती उठवून लावा, खाल्ला काय करत नाही, वरला काय करत नाही.
अनिल गायकवाड, संजय सर्जे, सूरज कांबळे मेजर, पप्पू कांबळे सदस्य, सोमनाथ शिंगटे, संजय जाधव, पंपू पवार, नितीन रायगुडे, आदेश शिंदे, हनुमंत घोडके, बापूसाहेब जाधव, बारीकराव शिंदे सदस्य, शिवाजी भोसले, बाबा झगडे, आनंद तावरे पत्रकार आणि तानाजी पेंडवळे
लागले.
हे याच्यानंतर पंच म्हणून काम पाहणार आहे.
अय सोडवली दादा, लागलं ह्याला.
हा कोकाटेची कुस्ती बराबरीमध्ये सोडवलेली. हो एक. विश्वास शेवतेचा पट्टा हनुमान आखाडा अकलूज प्रेक्षणीय कुस्ती करून विजयी झालेला आहे. वेताळ साहेब यात्रेनिमित्त बाबुळगाव मुक्कामी 26/4/2025 रोजी भव्य निकाली कुस्त्याचा जंगी मैदान होणार आहे. 11 ते 2 या वेळामध्ये कुस्त्या जोडल्या जाणार आहेत. सर्व पैलवान मंडळी नोंद घ्या.
माझ्याकडे बघायला.
22 तारखेला भैरवनाथ यात्रेनिमित्त विहाळी मुक्कामी कुस्ती मैदान होणार आहे. महालक्ष्मी यात्रेनिमित्त 23 तारखेला वैदवाडी शेळगाव इथं मैदान होणार आहे. 25 तारखेला हरणेश्वर यात्रेनिमित्त कळस मुक्कामी मैदान होणार आहे. सर्व पैलवान मंडळी नोंद घ्या. 11 ते 2 या वेळेमध्ये या तिन्ही आखाड्यामध्ये कुस्त्या जोडल्या जाणार आहे. हा पुढचे पैलवान चला, 500 रुपये, 700 रुपये, सगळे पैलवान चला. कुस्त्या जोडायच्या टायमिंगला पाठीमागे ओढ खायची ना, आता खेळायच्या टायमिंगला पाठीमागे ओढ खायची.
510 नंबर.
510 नंबर माऊली वाघमोडे हात वरती करा आलेला आहे. आणि गणेश तरंगे,
पहिला पुकार.
गणेश तरंगे पहिला पुकार. आवाज अख्ख्या गावात जातोय. पैलवान तुम्ही कुठे असा चला लवकर.
जबरदस्त कुस्ती आणि जबरदस्त मैदान आहे हे अवसरीचं. फक्त पैलवान तुम्ही वेळेवरती या. उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी शरद भाऊ शिंदे यांनी आम्हा दोघा निवेदकांसाठी 100-100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद. विशाल वाघमोडे आलेला आहे. माऊली माऊली वाघमोडे आलेला आहे. बाळू वाघमोडे यांचा चिरंजीव आखाड्यावरती आलेला आहे. गणेश तरंगे हात वरती कर रे. आणि माऊली वाघमोडे 500 रुपयातली 10 नंबरची कुस्ती लागली बघा पलीकडं.
500, 700, 1000 चला पैलवान.
शबास. गर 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 चकार भिंगायला लागलेले. आडव हात टाकून निघण्याचा प्रयत्न होता, पण तो हल्ला धडकवला पैलवांना. आणि पलीकडं संपलेल्या कुस्तीमध्ये तरंगेवरती माऊली वाघमोडेनं विजय मिळवलेला आहे. अकलूजला सराव करणारा पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे.
कपडे काढलेले पैलवान चला.
भाट निमगाव गावचे माजी सरपंच मनोहराबा भोसले उपस्थित आहेत. सुरुवातीपासूनच त्यांचे समस्त ग्रामस्थ अवसरी यांच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. नवनाथ मगर हे कुस्ती मैदानासाठी उपस्थित झाले, त्यांचे यात्रा कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. आता
2000चे पुकारले.
पैलवान येणार आहे का तुम्ही? नाहीतर जाहिरातच्या कुस्ती आता चालू होतील. जाहिरातच्या कुस्ती आता लगेच चालू होतील. एक कुस्ती जाहिरातची आप्पा करतोय मी आता.
आखाड्यात 6 पंच आहेत, त्यांनी कपडे काढा.
जाहिरातची कुस्ती अर्जुन सावंत शिवनेरी तालीम अकलूज आणि यशराज चोरमले ही कुस्ती आता लगेच लागणार आहे. जाहिरातचे पैलवान तयारी करून आत या. संस्कार गिरंजे ट्रॅक्टर घेऊन या आखाड्याकडं. संस्कार गिरंजे आखाड्यात रोटर मारायचा आहे. संस्कार गिरंजे ट्रॅक्टर घेऊन या. 500 ते 5 नंबर स्वप्नील भोसले आलाय का? हातवरती कार. आणि तुषार पांढरे, तुषार पांढरे पहिला पुकार. आता 500चा गट चालू आहे म्हणल्यावर सगळे पैलवान हिथं हजर पाहिजे.
स्पर्धेमध्ये असं चालत नाही. तीन पुकार केला आणि महाराष्ट्र केसरीच्या जोडीतला पैलवान असला तरी त्याची पुन्हा कुस्ती लागत नाही. बरोबर का आप्पा? तीन पुकार केला जातात आणि तिसऱ्या पुकाराला पुन्हा पैलवानला आत घेतलं जात नाही. तुषार पांढरे आलाय का? तुषार पांढरे हातवरती कर, आलाय का?
ए, चल की.
पहलवान, ही पद्धत बरोबर नाही.
स्वप्नील भोसले हात वरती कर आणि तुषार पांढरे ही कुस्ती आखाड्यावरती लागते.
लावा, लावा, एक जोड आली. तुम्ही कशाला बाहेरच्याला बोलवता? तुम्ही आत गेला, लावा कुस्ती. थांबा, ट्रॅक्टर आलाय, थांबा थांबा.
आता याच्यानंतर आखाड्यावरती तात्या कांबळे, चंद्रकांत कवितके, सोपान माने आणि भालचंद्र मोरे पंच म्हणून आखाड्यावरती येतील. तात्या कांबळे, चंद्रकांत कवितके, सोपान माने आणि भालचंद्र मोरे यांनी पंचाची भूमिका आता निभावायची. पंच म्हणून आखाड्यावरती यायचंय. आता रोटर झाल्यानंतर. ओंकार वाघमोडे संपलेल्या कुस्तीमध्ये चाकाटीचा पैलवान, काठीचा पैलवान विजयी झालेला आहे. हा, आखाड्यातल्या त्या दोन कुस्त्या झाल्या की लगेच रोटर मारला जाईल आणि लगेच राहिलेल्या कुस्त्या होतील. 2000 पर्यंत सगळे पैलवान तयार राहा. आणि जाहिरातवरची एक कुस्ती पुकारलेली अर्जुन सावंत आणि असरा चोरपले ही कुस्ती आत्ता लागणार आहे रोटर झाला की. आता
यात्रा कमिटीची चेष्टा लावली पहिलवानांनी.
कुस्ती मैदानासाठी आंतरराष्ट्रीय महिला कुस्ती संकुल लोणी देवकर चे संस्थापक अध्यक्ष आणि माजी सरपंच लोणी देवकर पप्पू तोरवे उर्फ अमोल उर्फ पप्पू तोरवे उपस्थित झालेले आहेत. त्यांचं कुस्ती मैदानच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
फार कमी दिवसामध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला त्या तालमीनं, अनेक स्पर्धा गाजवल्या. अशी मुलींची तालीम तिथं चालू केलेली लोणी देवकरला.
पैलवान माऊली खबाले, बापूराव शिंदे यांच्याशी संपर्क करा.
ट्रॅक्टरवाले जरा गती घ्या. खडे निघाले असले तर पैलवान वर गेलेले खडे.
रोटर मारून झाल्यानंतर ज्या कुस्त्या लागणार आहेत पुण्यानंतर पुन्हा पंच म्हणून माऊली खबाले पैलवान आपण आत यायचं आहे. हा चॅनल वाले सुद्धा आलेले आहेत, जनता एक्सप्रेस या मैदानासाठी. सगळ्या मैदानचं शूटिंग चालू आहे. जरा पकड बी फिरवा की कसा बाण आहे बघा, कशा मिशे आहेत. मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर.
पैलवान कपडे काढा. टाकळीकर कपडे निघत नाही काय?
आपा आता कोणाची कुस्ती कधी लागेल, तीन पुकार केले जातील आणि कुस्ती कॅन्सल केली जाईल. फक्त आता मग जाहिरात वर्षात कुस्त्या होतील. मुलींच्या सुद्धा इथं कुस्त्या घेतलेल्या आहेत. आकांक्षा जाधव, भूमिकाळे, क्षितिजा गायकवाड, साक्षी जाधव, अस्मिता सर्जे आणि शुभ्रा मोरे अशा रणरागिणींच्या सुद्धा इथं कुस्त्या घेतलेल्या आहेत. अवसरी गावाला गंधाने छंद कुस्तीचा लागलेला आहे. देखणं कुस्ती मैदान, चांगल्या कुस्त्या जाहिरात नाही जोडलेल्या, फक्त पैलवान ताबडतोब.